आहे. त्यांनी बारकाईने ओळखलं बघा की अतिशय तुमचं निरीक्षण त्यांनी चांगलं केलं आहे की त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये कसं घडलो की चांगल्या प्रकारे सतरा वर्षे देशसेवा करून परत पोलीसमध्ये भरती व्हायचं इतकी साधी सोपी गोष्ट नाही. कारण का अभ्यासाचा जो कालखंड असतो त्याला जर खंड पडला तर अभ्यास होत नाही आणि सतरा वर्षानंतर पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून ते यश गाठायचं इतकं सोपं काम नाही. त्यांच्यासाठी आपल्या शाळे शाळेमार्फत जरा जोरदार टाळ्या टोळ्या होते. माझ्या पदा म्हणायचा आहे हां सुनील दादांचा जय जयकार मोठ्या म्हणायचं. एक दोन तीन चार, एक मोठ्या आवाजात एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. बघा अतिशय त्यांचा जय जयकार करणे सुद्धा काय हे भाग्य लागतंय की आमच्या शाळेला, आमच्या सगळ्या परिवाराला की ह्यासारख्या मोठ्या व्यक्तींचा की ज्यांनी देशसेवा केलेली आहे, त्याचबरोबर पोलीस भरती होऊन देशसेवा आणि समाजसेवा करत आहे, हा आमच्या शाळेच्या वतीनं हा मोठा आपला काय आहे अभिमान आहे आणि आपला गर्व आहे. कारण का त्यांनी सांगितले की बारकाईनं अभ्यास शिकेल तो टिकेल, तर त्यांच्या नावामध्ये काय व्यक्तिमत्व दडलेलं आहे. मला वाटते प्रत्येक विद्यार्थ्याच्या नावानिशी मी ज्यावेळी मिशन स्पर्धा परीक्षा हा ग्रुप तयार केला त्यावेळी मुलांना सांगितले की तुमच्यामध्ये उपजत गुण आहेत, त्या उपजत गुणामध्ये आम्ही फक्त साधारण काय करणार, त्यात तेल घालणार आणि तुमची वात पेटवत ठेवणार, पण तुम्ही स्वतःहून प्रयत्न केल्याशिवाय स्वर्ग दिसत. काल सुद्धा मी तुम्हाला प्रार्थनेला सांगितलं की अजिबात आता या सरांनी सांगितलं की सरांनी सांगितलं सुनील सरांच्या नावातच कसं व्यक्तिमत्व दडलं बघा. त्यांचं आतापर्यंत मी थोडक्यात आता दोन मिनिटात त्यांची मला ओळख झाली, पण हजारो पुस्तकं वाचल्यानंतर चांगली मस्तकं वाचता येतात. माझी नोकरी तेहतीस वर्षे झाली आहे. ती तेहतीस वर्षाच्या अनुभवातून बरीच मुलं माझ्याकडून गेल्यात, I A S अधिकारी आहेत, यू पी एस सीमध्ये सिलेक्ट झालेले आहेत. सगळे विद्यार्थी हाक मारले की मला अजून येतात. याचा पाठिंबाचा अर्थ असा की सिने कलाकार सुद्धा माझे विद्यार्थी आहेत. थोडक्यात काय की ज्या शिक्षकांनी मुलांना घडवलं ती मुलं जाणीवपूर्वक काय करतात, शिक्षकांना ऐकतात. आता ह्या व्यक्तीचा मला इतका अभिमान आहे की त्याच्या नावामध्ये तुमचं व्यक्तिमत्व त्याचं कसं दडलं ते सम-, सांगून समजून सांगतो. सु या शब्दाचा अर्थ, सु या अक्षराचा अर्थ सुविचारी. ते आतापर्यंत चांगल्या विचारानं, आचारानं, प्रचारानं वागले, त्यामुळे त्यांना हे दिवस चांगले मिळाले. दुसरा अक्षर काय बघा, नी. नी म्हणजे नेटकेपणानं त्यांचा काय त्यांनी संसार केला, नेटकेप्रमाणे अभ्यास केला, नेटकेपणानंच कुठली गोष्ट केली, नेटकेपणानंच अभ्यास केला, म्हणून त्यांना हे पद मिळालेलं आहे. जर दुसरा अक्षर आहे बघा लक्ष. लक-, आपल्या जे ध्येय साध्य करायचं आहे त्या ध्येयाप्रती लक्ष, टार्गेट ठेवून म्हणून त्या ग्रुपवर सुद्धा मिशन स्पर्धा परीक्षा ग्रुपवर मी प्रत्येकाला टार्गेट देतो. या टार्गेट प्रमाणातून या परीक्षेत गुण मिळालेच पाहिजेत. तर लक्षपूर्वक त्यांनी लक्ष्याकडे केंद्रित करून त्यांनी आयुष्यामध्ये चांगली आर्मीची नोकरी केलीच, त्याचबरोबर पोलीस सेवा करण्याचं सुद्धा त्यांना भाग्य मिळालेलं आहे. आणि अशा चांगल्या व्यक्तीचा गौरव आमच्या शाळेच्या वतीनं होणं ही अतिशय म्हणजे भाग्याची गोष्ट आहे. आणि तुमचं आमचं भाग्य एवढं मोठं आहे की शाळेच्या व्यवस्थापन कमिटीच्या अध्यक्षांनी, उपाध्यक्षांनी असा ज अशा व्यक्तीकडून प्रेरणा मिळावी आणि आपल्या मुलांचा, आपल्या विद्यार्थ्यांचा गुणवत्ता विकास व्हावा ह्या दृष्टिकोनातून जो आज सत्कार केला त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं आणि ज्यांचा सत्कार केला त्यांच्या वतीनं मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.